मोहोळ.
सरा बाजूला, त्यांच्या बाजूला.
जिल्हा परिषद गटातील आणि पंचायत समिती गणाच्या उमेदवारांच्या प्रचार सभेला उपस्थित शिक्षण मंत्री दादा भुसेजी, जिल्हा प्रमुख चरण चौरे, सिद्धिताई वस्त्रे नगराध्यक्ष, रमेशजी बारसकर, साईनाथ भाऊ अभंगराव, सचिन सुरवसे, संतोष पाटील, सुनील पाटील, बाळासाहेब चौरे, प्रकाश गवळी, संगीता वसेकर, दीपक गवळी, स्वाती गवळी, समाधान पाटील, बाळासाहेब भोसले, अक्षय सावंत, दिगंबर चौरे, चेतन गवळी, पीठावरील सर्व आपल्या युतीमधील सर्व पदाधिकारी आणि जमलेल्या माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो आणि इकडे आहेत, सगळीकडे आहेत, मी आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय. येत्या 7 तारखेला जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका होत आहेत आणि या निवडणुकांमध्ये उमेदवार आपले जे आहेत युतीचे, त्यांना विजयी करा म्हणून मी आपल्याला सांगायला, आवाहन करायला, विनंती करायला आलो. आताच आपण दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादांना श्रद्धांजली वाहिली आहे. एक दुःखद घटना महाराष्ट्राने पाहिली आहे. आमचा सहकारी अतिशय सडेतोड स्पष्ट वक्ता गेल्याचं दुःख आहे आणि अशा प्रसंगात निवडणुकांचा प्रचार करण्याचं कठीण काम देखील आपल्याला करावं लागतंय. ही या निवडणुका कार्यकर्त्यांच्या आहेत. त्यांच्या निवडणुका झाल्या, लोकसभा, विधानसभा. आता हे सगळे व्यासपीठावर आपले सर्व कार्यकर्ते आहेत, समोर बसलेले कार्यकर्ते आहेत आणि हेच कार्यकर्ते आपल्याला निवडणुका जिंकून देत असतात. हा खाली बसले चांगलं, एकदम खाली बसा. येऊ द्या, येऊ द्या पोलीस, त्यांना पुढे येऊ द्या, त्यांना पुढे येऊ द्या, पुढे येऊ द्या, या येऊ द्या, येऊ द्या, बसू द्या त्यांना. बसा, खाली बसा.
भर उन्हामध्ये आपण या ठिकाणी बराच टाइम उपस्थित आहात आणि ही निवडणूक मी म्हणत होतो कार्यकर्त्यांची आहे आणि खऱ्या अर्थाने मोहोळ आणि पेनूर हे गट आहेत ना आपले, पेनूर जिल्हा परिषद आणि नरखेड जिल्हा परिषद आणि मोहोळ तालुक्यातल्या या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. मी आपल्याला एवढंच सांगतो, या निवडणुका कार्यकर्त्यांच्या असल्यामुळे कार्यकर्त्यांच्या भावना असतात की आमच्या नेत्याने या निवडणुकांमध्ये आम्हाला निवडून देण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणून मी या ठिकाणी आपल्याला विनंती करायला आलो आहे की आपले जे उमेदवार आहेत, उमेदवारांची नावं दे रे बाबा मला, प्रियांका आणि जे उमेदवार आहेत, अरे तू एकटा आहे का काय? सगळ्यांची नावं दे ना. बरं ठीक आहे, नंतर द्या, मी बोलतो ना. आणि म्हणून माझ्या लाडक्या बहिणींना विनंती मी करायला आलोय. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आपण सुरू केली, लेक लाडकी लखपती योजना आपण सुरू केली, ST मध्ये पण घेतला, मुलींना उच्च शिक्षण आपण 100% मोफत केलं, शेतकऱ्यांना वर्षाला 6,000 रुपये, केंद्राचे 6,000 रुपये, आपले 6,000 रुपये देण्याचा शेतकरी सन्मान योजना आपण निर्णय घेतला, पीक विमा योजनेमध्ये सवलत दिली, अनेक योजना आपण केल्या, युवकांसाठी केल्या, बहिणींसाठी केल्या, भावांसाठी केल्या, शेतकऱ्यांसाठी केल्या. आणि या योजना सगळ्यात लाडकी बहीण योजना ही आवडती योजना माझी आहे. आणि ती योजना सुरू करताना अनेक संकट अडथळे आले. तुम्हाला माहीत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला वर्षाला किती खर्च आहे? 45,000 कोटी रुपये वर्षा. पण आम्ही थांबलो नाही, आम्ही घाबरलो नाही, आम्ही धाडस केलं, हिंमत दाखवली की लाडकी बहीण योजना सुरू झाली पाहिजे. आम्ही देखील सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्म घेतलाय, सर्वसामान्याचं दुःख काय ते आम्ही जवळून पाहिलंय. आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर ही योजना सुरू करायला लोक कोर्टात गेले. काही लोक म्हणाले हे फक्त चुनावी जुमला, हे काय होणार नाही. परंतु तुमचा लाडका भाऊ हा मुख्यमंत्री होता एकनाथ शिंदे, की ही योजना राबवायची. आणि आपल्याला हेही सांगतो मी, कुणी माईकाला आला तरी सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कधी मंत्री माझी लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही, बंद होणार नाही. मला काही लोक विचारतात निवडणुकीमध्ये, हो सांगितले, योग्य निवडणुकीमध्ये हो सांगितले, योग्य वेळी तेही आम्ही देणार, तिथेही मागे हटणार नाही. शेतकऱ्यांना आश्वासन आपण दिलंय, बोलो हो तेही आम्ही दिलंय, तेही योग्य वेळी आम्ही राबवणार. एक बैठक मुख्यमंत्र्यांची आमची झाली आहे, एक कमिटी गठीत केली आहे, त्याला देखील आम्ही निर्णय घेणार. शेतकरी आमचा केंद्रबिंदू आहे, शेतकरी आमचा मायबाप आहे, अन्नदाता आहे. या राज्याच्या तिजोरीवर पहिला अधिकार कुणाचा असेल? माझ्या लाडक्या बहिणींचा आहे. हे काय आम्ही जे करतोय हे सर्वसामान्य लोकांच्या आयुष्यामध्ये बदल घडला पाहिजे. कितीतरी लाडक्या बहिणी एकत्र येऊन छोटा मोठा व्यवसाय करतात, काही लोक आपल्या मुलाबाळांच्या फिया भरतात, काही लोक औषधोपचार करतात. ओळख दिली या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ ही सगळ्यात मोठी ओळख आहे. सगळ्या पदा जिथं महाराष्ट्रामध्ये जातो ते माझ्या लाडक्या बहिणी आशीर्वाद द्यायला उभ्या असतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो. माझे लाडके भाऊ शेतकरी उभे असतात, त्यांच्या चेहऱ्यावरचा भाव मी बघतो. एक प्रेम, एक जिव्हाळा, आपुलकी जाणवते. हेच ती कमाई आहे आमची, हीच पुण्याई आहे. अरे किती पैसे कमवले, किती प्रॉपर्ट्या कमवल्या कोण बघायला जात नाही, पण किती माणसं कमवली, किती माणसांचं प्रेम कमवलं हे महत्वाचं आहे. ते कमवायचं काम आम्ही करतो, ही आमची पुण्याई आहे. आणि म्हणून मी आज आपल्याला एवढंच सांगेन की या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये या ठिकाणी तुम्हाला आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा भेटा तर जाऊन आलो, त्याला आपणच जे निधी लागलाय आणि त्याचबरोबर 80 लाखाचा खर्च चरणराज या सर्व मंडळींनी केला. अमगर अपर तहसील कार्यालय रद्द स्थगिती आदेश दिला. मोहोळ नगर परिषद जिंकली तुम्ही, भगवा फडकवला, त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. त्याचबरोबर मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून या एकनाथ शिंदेने 450 कोटी रुपये माझ्या लाडक्या बहीण भावांना दिला. 70 ते 80 हजार रुग्णांचे प्राण वाचले. हे कुणासाठी आहेत पैसे? हे पैसे तुमचे आहेत आणि हे पैसे तुमच्या अडचणीसाठीच दिले पाहिजे. आणि म्हणून सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आम्ही आलो नाही, परंतु या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या माता भगिनींच्या आयुष्यामध्ये सोन्याचे दिवस आम्हाला आणायचे आहेत, त्यासाठी आमचा जन्म झालाय. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला, ताई थांबा तुम्हाला बोलतो मी. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, कुठल्याही परिस्थितीमध्ये या ठिकाणी पेणूर आणि नरखेड इथं चरणराज चौरे आणि संतोष पाटील, इथं आपली संगीता वसेकर पण आहे पंचायत समिती, आणि कोण कोण आहेत हे लोक? पंढरपूर तालुका लक्ष्मी टाकी जिल्हा परिषद उमेदवार दीपक चंदन शिवे, पंचायत समिती उमेदवार रोहिणी महेश साठे, गोपाळपूर जिल्हा परिषद उमेदवार प्रियांक अशोक परांडे आणि पंचायत समिती वाखरी सागर गोडसे. हे सगळे जे काही युतीचे उमेदवार आहेत शिवसेना आणि राष्ट्रवादीचे, त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. ही मी विनंती आपल्याला करायला आलोय. आणि आपल्याला मी एवढंच सांगेन, जे आपले युतीमधले उमेदवार आहेत त्यांची नावं काही राहिली असतील, परंतु आपल्याला एवढंच सांगेन की या भागाचा विकास करायचा असेल, ही ग्रामीण भागाची निवडणूक आहे. शहरामध्ये विधानसभेत तुम्ही आम्हाला मतदान केलं, नगर परिषदेमध्ये केलं, महापालिका झाल्या, आता या जिल्हा परिषद पंचायत समित्या गावाचा विकास करण्याच्या या निवडणुका आहेत. आणि म्हणून हे उद्याचं भवितव्य फैसला करणाऱ्या या निवडणुका आहेत. तुमच्या मुलाबाळांचं भवितव्य सुरक्षित करणाऱ्या या निवडणुका आहेत. या ठिकाणी विकास गंगा आणणारी या निवडणुका आहेत. आणि म्हणून मी आपल्याला एवढी विनंती करतो की या भागामध्ये जे काय पाण्याचा विषय आहे, सीमा भोगावती जोड कालवा करण्याबाबत, हे बघा इथं GR आहे. हा GR आता मी आपल्याला सांगतो, दीपक कपूर जे आहेत आमचे सेक्रेटरी, त्यांना मी तात्काळ सांगतो आणि याला आपल्याला न्याय देण्याचं काम आपल्याला करावं लागेल आणि ते केल्याशिवाय आपण राहणार नाही. काही लोक येतील, आश्वासनं देतील, परंतु आपल्याला सांगतो आम्ही खोटं आश्वासन देणार नाही. आता निवडणुकांमध्ये येतील, लाडक्या बहिणी भावांना काय काय सांगतील, पण मी आपल्याला सांगतो, या भावाने, आपल्या सरकारने हे फक्त भाऊबीज आणि दिवाळी नाही किंवा निवडणुकांपुरती ओवाळणी नाही, तुम्हाला दर महिन्याला कायमस्वरूपी तुमच्या खात्यात जमा होणारी ओवाळणी या भावाने दिलेली आहे आणि ती कधी बंद होणार नाही. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की या निवडणुकांमध्ये जे उमेदवार आपले आहेत या सगळ्यांना मतदान करा. 7 तारखेला या ठिकाणी जे आपल्या स्वाती दीपक गवळी, संगीता वसेकर जिल्हा परिषद आणि चरण चौरे घेतलं तुझं नाव, संतोष पाटील म्हणून.
आणि म्हणून आपल्याला मी सांगतो मी काय काय केलंय ते आता मी इथं सांगत नाही. मोहोळ पंढरपूर आळंदी पालखी महामार्ग पूर्ण करण्याचं भाग्य मला मिळालं मी मुख्यमंत्री असताना. पंढरपूरला भाविक जाताना पेनूरजवळ अपघात झाला होता ना, त्यात 5 भाविक ठार झाले होते. या उमेश पाटील या.
सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि कुरुल गटाचे उमेदवार उमेश दादा पाटील.
ट्रॉमा केअर सेंटरची मागणी आहे, नक्की उभं करू आपण. या भागातून उजनी डावा कालवा जातो, मात्र हा कालवा ठिकठिकाणी नादुरुस्त आहे, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होत आहे. भविष्यात कालव्याच्या दुरुस्तीबरोबर त्याचं पुनरुज्जीवन केलं पाहिजे, हे देखील आपण करू. आणि म्हणून या मोहोळ तालुक्यामध्ये जे जे काय आवश्यक आहे ते या ठिकाणी केलं जाईल. कृषी प्रक्रिया, उसावरील प्रक्रिया उद्योगाची आवश्यकता आहे, त्या देखील लक्ष घालू आपण. त्याचबरोबर राहुरी कृषी विद्यापीठाशी निगडीत कृषी विज्ञान केंद्र मोहोळला आहे, मात्र त्याचं काम राजू बरोबर चालत नाही का? हा चालू नाही, ते बरोबर चाललं पाहिजे ना बाबा. आणि त्यासाठी आपल्याला जे काही आवश्यक आहे ते करू. आणि आम्ही घरात बसून कारभार नाही हाकत, बांधावर जाऊन करतो. बांधावर जातो, शेतावर जातो. आमच्याकडे Facebook लाईव्ह नाही आहे, फेस टू फेस आहे. आणि त्यासाठी मी आपल्याला वडवळ नागनाथ, मंगळवेढा, माळशिरस यासारखे 41 तीर्थस्थळांच्या विकासासाठी 87 कोटी आपण मंजूर केले. अक्कलकोट तीर्थक्षेत्र योजना आहे, त्याला देखील आपण मान्यता दिली आहे. आणि त्याचबरोबर प्रधानमंत्री सडक योजना 273 किलोमीटरचे रस्ते, पूल यासाठी 77 कोटी मंजूर केलेले आहेत. खड्डेमुक्त रस्त्यासाठी जिल्हा परिषद मात्र 141 रस्ते, पुलांच्या दुरुस्तीची कामं आपण हाती घेतलेली आहेत. अशी अनेक कामं आपण हाती घेतलेली आहेत.
हे महत्वाचं आहे. पण ज्योत्स्ना पाटील आपले उमेदवार नाही आहे.
आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मोहोळ तालुक्याला विकासासाठी निधी कमी पडू देणार नाही. कोणी काही लोक सांगत असतील, पण काही चिंता करू नका. मी, अरे बाबा, मी उपमुख्यमंत्री आहे सरकारमध्ये, अरे बाबा, मी मुख्यमंत्री पण होतो, मी उपमुख्यमंत्री आहे, त्यामुळे चिंता नसावी. पैसे विकासाला मिळतील, कुठेही डावं उजवं केलं जाणार नाही. आणि म्हणून जी जी काही कामं असतील ती करण्याचं या ठिकाणी मी शब्द देतो. आणि आपल्याला माझी विनंती आहे की नरखेड गटामध्ये ज्योत्स्ना पाटील या आपल्या उमेदवार नाहीत, हा,
नाही नाही नाही, आपल्या नाही आहे. तिथं आघाडीचा धर्म पडायचा.
तिथं आपल्या आघाडीचा धर्म पाळा, आघाडीचा धर्म आपण पाळला पाहिजे. बघा, तुमचं हे सगळं जे काय जे विकास कामं आहेत, सगळ्या योजना आहेत, ह्या सगळ्या योजना, कुठली योजना कुणी सांगितलं तरी घाबरून जाण्याचं कारण नाही. कुठली योजना बंद होणार नाही म्हणजे नाही. आणि म्हणून आता इकडे सगळे आहेत, उमेश दादा, राजू दादा, कोण कोण आहे दादा, चरण दादा,
50 वर्षापासून सीमा भोगावती त्यांनी थकवलाय, राणे साहेबांनी अपॉइंट केलं.
50 वर्षापासून सीना भोगवती जोड कालवा जो राणे साहेबांपासूनचा आहे, नारायण राणे साहेबांचा पाठपुरावा करताय आपण. मी आपल्याला शब्द दिला की या ठिकाणी तात्काळ, आणि राजू खरे आमदार आपले कपूरजींना भेटलेत, आता कापूर लवकर बरोबर पेटवायला लागेल आपल्याला, म्हणजे उद्घाटन करायला लागेल, ते मार्गी लावू. आणि म्हणून मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की आपण येत्या 7 तारखेला काय रे बाबा, आणि काय नाही तर कोण दादागिरी करतो काय, कोण नाही ना. अरे बाबा, एक लक्षात घ्या, जनतेसमोर कोण आहे का? जनता जनार्दन सर्व आहे, इथं मालक कुणी नाहीये, मालक ही जनता आहे, आम्ही सेवक आहे. मालक बनण्याचा प्रयत्न जे जे लोक करतात त्यांना भुई सपाटी जनता करून टाकते. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हा या महाराष्ट्रातल्या भूमीचा इतिहास आहे. म्हणून मी मुख्यमंत्री होतो तेव्हाही कार्यकर्ता म्हणूनच काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच काम करणार आहे. आणि त्यामुळे पोलीस बांधव इकडे आहेत आपले, कायदा सुव्यवस्था नीट ठेवा. निवडणुका तर येतील जातील, परंतु आपल्या कुठल्याही परिस्थितीमध्ये कायदा सुव्यवस्था अबाधित राहिली पाहिजे, जनतेचा पोलिसांवर असलेला विश्वास वाढला पाहिजे, ही जबाबदारी आपल्या पोलीस डिपार्टमेंटची आहे. आणि म्हणून सत्ता काय येते जाते, माणसं बदलत जातात, पण अधिकारी तिकडेच असतात. त्यामुळे अधिकाऱ्याला चिंता करायची काय तुम्हाला गरज नाही. आणि म्हणून 7 तारखेला मात्र धनुष्यबाण असेल, तिथं धनुष्यबाण घड्याळावर असेल, घड्याळ आणि काय
तुतारी. तुतारी तीन पक्षाची युती आहे.
ते तुतारीवाला आहे,
एक झाला.
राजू तुतारीवाला आहे, त्यांनी बरोबर तुतारी वाजवलेली आहे. पण ते आता धनुष्यबाण आहे.
पण तुतारीचे उमेदवार शिवसैनिक,
अरे धनुष्यबाण आहे,
उमेश कुरुमधनं उभा आहे. उमेश मी तिथं उभा आहे.
तुतारीचे उमेदवार शिवसैनिकच त्याच्यात.
शिवसैनिकच आहे ना, मग ठीक आहे. उमेश पाटील आपले
कुरुल जिल्हा.
कुरुल जिल्हा परिषद गटाचे उमेदवार आहेत. पंचायत समितीचे उमेदवार धनाजी माळी आणि केशव पाटील सर्व घड्याळावर उभे आहेत. त्यांना देखील आपल्याला मतदान करायचं आहे आणि त्यांना देखील आपल्याला विजयी करायचं आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, ज्यासाठी तुम्ही ज्यांच्या प्रचाराला आज इथं आलेला आहात, यांना तुम्ही मतदान करा. बाकी विकासासाठी निधी देण्याचं काम हा एकनाथ शिंदे करेल, हा शब्द मी आपल्याला देतो. हा शब्द पाळणारा एकनाथ शिंदे आहे. मी जास्ती उगाच अधिकच काय बोलत नाही. तुम्हाला माहीत आहे ना, 2022ला या महाराष्ट्रामध्ये पाहिलं ना आपण, क्रांती घडवली ना आपण, सर्वसामान्यांच्या मनातलं सरकार आणलं की नाही. एकनाथ शिंदेच्या मागं 50 आमदार उभे राहिले विश्वासामुळे. एक शब्द कमिटमेंट पाळणारा कार्यकर्ता नेता म्हणून एकनाथ शिंदेची ओळख आहे. त्यामुळे मी तुम्हाला जे जे इथं बोललोय त्यातला एकही शब्द खोटा होणार नाही, हा शब्द तुम्हाला मी देऊन जातोय. फक्त निवडणुकांमध्ये मतदानाच्या दिवशी योग्य पद्धतीने मतदान करा आणि या आपल्या महा आघाडीला आपण निवडून द्या.
पोखरापूर जिल्हा परिषद.
नितीन निळे, पंढरपूर तालुक्यातले नितीन निळे, पोखरापूर नितीन निळे हे आपले उमेदवार आहेत.
पोखरापूर जिल्हा परिषद. पोखरापूर जिल्हा परिषद.
त्यांनाही देखील आपले राजूची तुतारी आहे, त्यांना पण. अरे चरणराज तुझं काय करू. चरणराज चौरे जिल्हा नियोजन सदस्य आहे. अजून काय?
फेरी फोडून इथपर्यंत आलो.
हा, अरे विहिरी फोडून फोडून इथपर्यंत आला, त्या मेहनत करतो म्हणून आला नाही तर.
कामाला जाऊन फेरी फोडून.
आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून या ठिकाणी, मला आणखी एक सभा आहे पंढरपूर टाकळी जिल्हा परिषद गट, दीपक जालिंदर चंदन शिवे आणि रोहिणी महेश साठे टाकळी पंचायत समिती गण, दोघांच्या निशाणी आहेत धनुष्यबाण.
पंढरपूरचं सांगा.
धनुष्यबाणासमोरचं पण बटन दाबा आणि आपल्याला या उमेदवारांना विजय करा.
गोडशे आणि प्रियंका परांजपे, गोपाळपूर गट आणि
कुठे आहे ते?
मगाशी घेतलं ना, मगाशी.
घेतलं नाव. अरे आता सगळे नावं घेतले, डबल घेतले तर विसरतील लोक.
आपली जलजीवनची योजना लवकरात लवकर चालू
तुम्ही काही लक्षात ठेवू नका, फक्त निशाणी लक्षात ठेवा, बाकी काही ठेवू नका बस. आणि एवढं 7 तारखेला तुम्ही महायुतीला मत म्हणजे विकासाला मत, महायुतीला मत म्हणतो तुमच्या गावाचा विकास झाला पाहिजे. तुम्हाला या भागामध्ये पाणी, रस्ते, दिवाबत्ती, ज्या ज्या काही सोयी सुविधा आहेत त्या मिळाल्या पाहिजे. ग्रामीण भागाचा विकास जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून होत असतो आणि म्हणून या निवडणुका फार महत्त्वाच्या आहेत. फक्त मतदान करण्यापुरती मर्यादित नाहीत, तर उद्याचा तुमचा भवितव्य घडवणाऱ्या या निवडणुका आहेत. मुलाबाळांचं भवितव्य घडवायच्या निवडणुका आहेत. हा तुमच्या भविष्याचा फैसला घडवणाऱ्या निवडणुका आहेत. आणि म्हणून सगळ्यांनी 7 तारखेला बरोबर मतदान करा आणि आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा, एवढीच विनंती आपल्याला करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेकांचा आज एकनाथ शिंदे साहेबांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय.
पुढे प्रियांका परांडेला कोण धमकी देतोय? हे गोपाळपूर जिल्हा परिषद गटाची प्रियांका परांडे, तिने मला आता इथं अर्ज दिला आहे. अच्छा, काय तुम्हाला धमकी आहे? अरे काय लाडकी बहीण कसली आहे, दाखवा त्या लोकांना बरोबर नाही. आणि म्हणून मी आपल्याला एकच सांगतो, हिच्या माझी लाडकी बहीण आहे, ही लाडका भाऊ इथं आहे, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता नाही, कुणालाही घाबरण्याची आवश्यकता नाही. आपण कायदा पाळणारे आहोत आणि कोणी मस्ती करत असेल तर त्याला देखील योग्य पद्धतीने आपण बंदोबस्त करू. काळजी नसावी. बिंदास आपला प्रचार, उमेदवार आहे ना, आंबाबा जिंका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.